पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, मटन मोगलाई, sea food mutton, chicken Kurkura, शीख कबाब यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क आठ सहा सहा आठ सात तीन तीन.
राज्यात लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू असतानाच राज्याच्या राजकीय वर्तुळात मात्र माढा लोकसभा मतदारसंघाचे मोठी चर्चा होताना दिसून येत आहे आणि त्याचे कारणही तसेच आहे. कधी काळी सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणावर वर्चस्व असलेल्या अकलूजच्या मोहिते पाटील परिवाराने दोन हजार एकोणीसमध्ये भाजपा प्रवेश केला. कृष्णा भीमा स्थिरीकरणाची मागणी दोन हजार चौदापासून सातत्याने या मतदारसंघाचे माजी खासदार विजयसिंह मोहिते पाटील हे करीत आले होते. सोलापूर जिल्ह्यातील दुष्काळी परिस्थितीवर मात करण्यासाठी कृष्णा नदीचे अतिरिक्त पाणी भीमेच्या खोऱ्यात आणण्याचा त्यांचा मनसुबा सोलापूर जिल्ह्याला त्यांच्याबद्दल मोठी आपुलकी निर्माण करणारा होता आणि त्याचे कारणही तसेच होते. दर दोन तीन वर्षातून एकदा सोलापूर जिल्ह्याला दुष्काळाचा सामना करावा लागत असून सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी समजली जाणारे उजनी धरण केवळ पिण्याच्या पाण्यासाठीचे व्यवस्था पूर्ण करण्यासाठीच दुष्काळी काळामध्ये उपयोगात येऊ लागले होते. त्यामुळे ऊस बागायती आणि साखर कारखानदारीत राज्यात अग्रगण्य असलेल्या सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसत आला होता. तर सोलापूर जिल्ह्यातील साखर कारखानदारी ही यामुळे अडचणीत येताना दिसून येत होती. यातूनच कृष्णा भीमा स्थिरीकरण झाले पाहिजे यासाठी मोहिते पाटील यांनी सातत्याने आग्रहाची भूमिका ठेवली होती. कृष्णा भीमा स्थिरीकरणाच्या मागणीचे अनेक वरिष्ठ नेत्यांनी देखील खिल्ली उडवल्याचे त्या काळातील बातम्यांमधून अधोरेखित झाले होते. तर महायुतीच्या सत्ताकाळात तत्कालीन जलसंधारण मंत्री गिरीश महाजन यांनी कृष्णा भीमा स्थिरीकरण योजना अशक्य असल्याचेही विधान केले होते. परंतु मोहिते पाटलांनी कृष्णा भीमा स्थिरीकरणासाठी आग्रहाची भूमिका कायम ठेवली होती. यातूनच दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी मोहिते पाटील यांनी भाजपात प्रवेश केला. कृष्णा भीमा स्थिरीकरणाशिवाय आम्हाला काहीही नको असे त्यांनी भाजपाच्या वरिष्ठांना मागणी केल्याचेही दिसून आले. पुढे कृष्णा भीमा स्थिरीकरणाच्या कामाला विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनी मोहिते पाटलांच्या बरोबरीने पाठपुरावा करीत गती देण्याचा जोरदार प्रयत्न चालवला. यातूनच केंद्रीय जलशक्ती मंत्रालयाने आंतरराष्ट्रीय बँकेच्या माध्यमातून या योजनेच्या पहिल्या टप्प्यासाठी जवळपास साडेतीन हजार कोटी निधी देण्याच्या निर्णयास मान्यता दिली आणि यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वाची भूमिका बजावली.
यातूनच कृष्णा भीमा स्थिरीकरण योजनेच्या श्रेयवादासह अनेक प्रश्नांबाबत मोहिते पाटील आणि विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्या श्रेयवादासाठी चढाओढ होताना दिसून आली. अशातच मागील दोन वर्षात खासदार रणजितसिंह निंबाळकर आणि मोहिते पाटील यांचा पूर्वीसारखे राजकीय स्नेहबंध राहिले नसल्याचे चित्र वारंवार दिसून येऊ लागले आणि या पाठीमागे मोहिते पाटील यांचे लोकसभा निवडणूक लढवण्याची सुप्त इच्छा हेही कारण असल्याची चर्चा होती. परंतु मागील सहा महिन्यात धैर्यशील मोहिते पाटील हेच भाजपचे उमेदवार असा ट्रेंड मोहिते पाटील समर्थकांकडून सोशल मीडियावर जोरदार चालवला जाऊ लागला. यातूनच मोहिते पाटील आणि निंबाळकर समर्थक असे माढा मतदारसंघात माहिती दोन गट पडल्याचे चित्र दिसून आले. भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर अकलूज ग्रामपंचायतीला नगरपरिषद करण्यास मान्यता देण्यात आली. त्याचबरोबर इतरही अनेक विकास कामांना केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून भरीव निधी देण्यात आला. तर रणजितसिंह मोहिते पाटील यांचे विधान परिषदेवर पुनर्वसन देखील करण्यात आले. आता लोकसभेचे उमेदवारी रणजितसिंह निंबाळकर यांना जाहीर झाल्यानंतर मोहिते पाटील समर्थक मोहिते पाटलांना बंड करण्यासाठी आग्रह धरत असून तुतारी चिन्ह घेऊन शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उमेदवारी घेऊन निवडणूक लढवा असा आग्रह करत आहेत. महाविकास आघाड आघाडीतीलच घटक पक्षाचे नेते आमदार जयंत पाटील हे नुकतेच शिवरत्न बंगल्यावर येऊन गेले. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या लोकसभा उमेदवारांच्या यादीत धैर्यशील मोहिते पाटील यांचे नाव असल्याचीही चर्चा राजकीय वर्तुळात मागील चार दिवसांपासून होताना दिसून आली. परंतु काल मोहिते पाटील यांनी करमाळा व सांगोला तालुक्यातील विविध गावांना भेट आपल्या समर्थकांच्या भावना जाणून घेतल्या. तर धैर्यशील मोहिते पाटील यांना भेटण्यासाठी गेले त्यापैकी बहुतांश लोकांनी शरद पवार यांच्या पक्षाकडून तुम्ही लढा असा आग्रह धैर्यशील मोहिते पाटील यांना धरल्याचे दिसून आले. परंतु माध्यमांनी विचारणा केली असता धैर्यशील मोहिते पाटील हे याबाबत उघडपणे भाष्य करताना दिसून येत नाहीत. त्यामुळे मोहिते पाटील बंड करणार का याबाबत आता साशंकता व्यक्त होत असतानाच धैर्यशील मोहिते पाटील हे लवकरच शरद पवार यांची भेट घेणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होऊ लागली आहे. शरद पवार यांनी अजून माढा लोकसभेच्या उमेदवारीसाठी अजूनपर्यंत तरी कुठलेही सूचक वक्तव्य केले नसले तरी शरद पवार हे मोहिते पाटलांच्या निर्णयाकडे लक्ष ठेवून असल्याचे बोलले जात आहे. यातूनच आता मोहिते पाटील हे लवकरच शरद पवार यांची भेट घेतील अशीही चर्चा राजकीय वर्तुळात होऊ लागली आहे.